अति लोभ पापाला जन्म देतो. लोभामुळे माणूस लालची होतो, इतरांशी वैर धरतो आणि शेवटी स्वतःचा नाश करून घेतो. त्याग आणि समाधान यातच खरा आनंद आहे. तेव्हा समाधानी राहा. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. बाळांनो, आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत हार मानू नका. मनापासून कष्ट करा, देवावर विश्वास ठेवा आणि नामस्मरणात स्वतःला झोकून द्या. जेव्हा तुम्ही या तीनही गोष्टींचा आधार घेतात तेव्हा तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जेव्हा तुमचं नशीब तुमच्या सोबत नसतं तेव्हा लक्षात ठेवा, तुमची मेहनत तुमची सोबत करेल. तुमची मेहनतच तुम्हाला संकटावर मात करायला शिकवेल आणि यशाच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हा प्रामाणिकपणे मेहनत करत राहा. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्या बोलण्यात गोडवा आणणे हे आत्मसंस्काराचं लक्षण आहे. कडू, कडवट व रागाने बोलण्याने काहीही साध्य होत नाही. प्रेमाने, संयमाने व सत्य बोलणे यातूनच तुमच्या जीवनाचा मार्ग सुकर होतो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. बाळांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बुद्धिमत्तेच्या जोरावर श्रीमंत होता येतं, पण श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान होता येत नाही. तेव्हा तुमची बुद्धिमत्ता हीच तुमची खरी श्रीमंती असते. शिव शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. लक्षात घ्या, आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येत. म्हणून नेहमी प्रेम आणि सकारात्मकता पसरवा. आपल्याला मिळालेलं प्रेम, आनंद आणि समाधान हे आपल्या कृतीवर अवलंबून असतं. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी कोसळून जायचं नाही. एक लक्षात घे, देव आपल्याला आपल्यामध्ये असलेली शस्त्र वापरता यायला हवी याची जाणीव करून देत असतो. एक दिवस सगळ्या गोष्टी ठीक होतील.
शिव शंकर शंभो. डोळे बंद केले म्हणून संकट दूर होत नाहीत. अरे, संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतात. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. बाळांनो, अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. तेव्हा कुणाच्या चुका मोजत बसू नका, कारण त्याच्या चुकांची शिक्षा त्याला त्याचं आयुष्यच देत असतं. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.